हर घर तिरंगा मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी वर्धा जिल्ह्यात डाक विभागाच्या 201 कार्यालयांमध्ये राष्ट्रध्वजाची विक्री करण्यात येत आहे. त्याअंतर्गत नागरिक मोठ्या संख्येनं ध्वज विकत घेत आहेत. मागील वर्षी वर्धा जिल्ह्यातील बहुतांश नागरिकांनी आपापल्या घरावर प्रत्यक्ष तिरंगा फडकवला होता. यावर्षीही डाक विभागाच्या 201 कार्यालयातून आतापर्यंत 2000हुन अधिक राष्ट्रीय ध्वजाची विक्री करण्यात आली आहे. जास्तीत जास्त ध्वज हे डाक विभागातून घ्यावे असं आवाहन जिल्हा डाक कार्यालयानं केलं आहे.
शासनाने ही जी मोहीम राबवली, या मोहिमेअंतर्गत आपण आपल्या घरावर सुद्धा आता झेंडा लावू शकतो आणि एक राष्ट्राप्रती आपलं असलेलं जे अभिमान आहे ते बाळगण्याचा आपल्याला सर्वांना, सर्व भारतीयांना आता एक मौका मिळालेला आहे.
घर तिरंगा मोहीम केंद्र सरकारने 2022 पासून देशात राबवत आहे. त्याचा एक भाग म्हणून मी सुद्धा या मोहिमेत सहभागी झाले आणि 2022 पासून पोस्ट ऑफिस मधून आपल्या देशाचा तिरंगा घेते व माझ्या घरावरती लावते. जेव्हा घरावरती लावते त्याचा आनंद व उत्साह खूप वेगळाच असतो.